आई आई
लय तापलंय काय ते.
कसली तापली बाबू.
मिरच्याचं बाकी राहिलं. हाड.
तर अशा प्रकारे आपल्या सौर ऊर्जेचं पॅकिंग चाललंय आणि वाडा आता उठून चाललाय मित्रांनो. हा किती जेवण म्हणजे पितर जेवाय घातलं, मी मेंढरा होतो आणि थोडं म्हणजे व्हिडिओ बनवाय नाही भेटला मित्रांनो पोळ्याचा ह्याचा, तर असू द्या.
पहिले बाया
अरे अरे चालू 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 बंद कर बंद कर की आहे. हा ओके. तर हे पॅकिंग आहे आपलं गोड्यावर ठेवायसाठी, फुटू तुटू नाही म्हणून. मित्रांनो आखी पुरणपोळीचं जेवण दाखवता नाही आलो, पण विषय काय झाला, वाडा उठून जायचा होता सकाळ सकाळी, त्यामुळं मग मेंढर हे पाण्यावर नेली बसावली आणि इकडे जेवाय आलो. एकवर एकवर आम्ही जेवाय आलोय. आता जेवलो आणि निघालोय. तर जरा कोकरी यांना घालून यायची तळाव तिथं दुसरीकडे जवळच जायचं आहे वाडा. बाटली मोकळी झाली होती तिथं, पोळ्यामुळं ताण लागणार आहे आज. मला बाटली भरून द्या. सगळ्यांचं उराकलंय आता. आणि या लिंबाची सावली आहे मित्रांनो, लिंबाच्या सावली खाली जवळच इथं बिराड होता ना. आता ही गोडी आपली सावलीला उभी राहिली.
उशी आणा.
तर या अशा प्रकारे लिंबाचं झाड आहे बरं का, आणि कोकरी आपली. आका पोळी खाल्ली का?
खाली म्हणा.
काय खाल्ली?
कुली
कोली होय. आणि कुरडया खाल्ल्या का? कुरडया
कुल
कुलड, हा तेच तेच. आणि भात खाल्ला का? भात भात खाल्ला होय. हा भजी
खाली
खाल्ली होय. भजी भजी काय खाल्ली?
भजी
भजी होय. बर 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 बर.
खाली.
हा तर अशा प्रकारे आकुबाईने सांगितले मी भजी कुरडया सगळं काय खाल्लेलं. तर आता उराकलंयच आणि सगळं गोड्यावर घातलंय मित्रांनो. आणि आता वडायचे तेच बरं का गोडे. तर आकुबाईला गोड्यावर बसवायचे, त्यासाठी टोपडं बांधलं बरं का आता त्याच्या डोक्यात, कारण उन्हाने तापून आहे म्हणून.
सर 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 बट आईशी आता कशा बसली तू?
ही
गाडी
दोड्या बसली दोड्या.
बघा आता बघा आता बावच्या इथे.
बर. <laughs>
तसंच बसायचे.
अगं अगं हा धर हात का घ्यावर
बांधायची का मोकळं ठेवायची तुला?
बांधायची
तर अशा प्रकारे कमरेला बांधून.
अशी अशी अगं तशी नाही फिरायची तसं
टोम्या यो दीदी, त्या काय त्या चांगल्या वा पाण्याचा नाश करायला लागली पूर. कसल्या बी बाटली नेऊन घालायला पाणी द्या मला.
शिव भगवान
म्हणलं का पडेल तुला पाणी कशाला लागतंय बरं आता?
अक्को
वाटी आहे की तिथं, कशाला घालास
शिव वाटी शिरती का?
मग काय?
उचल आहे, उचल चल. ओके चला.
कोकरे घे कोकरे.
उन्हाचाच वाडा आज घातलाय हो लवकर. आबाळ बी येत मग आखी तिचा सण केलाय ना, आता चाललाय वाडा घालून जेवण खावणं होऊन.
सगळी माणसं कशी कांदा भरते, त्यांना नाही ऊन लागत काय?
हा मग
आता आपल्या कुकरीने
पडशील माग
माग पडशील नीट बस.
माग पडशील आखू म्हणा पप्पाला म्हणा.
ओ
पळशील म्हणाव.
नाही नाही
पडला तर बघ शेवट.
<laughs>
ऊन झालं मांदळ मांदळ उन्हाची बिराड घातली ते आखी तिचा सण केला, पितर जेवाय घातला आणि शेतकरी म्हणला मी वावर नांगरील कांद्याचं होत ती, मग लादली बिराडून चाललोय.
जा हो. नाही ना थोडं एकर कडल्या एकर सारखं ते.
हो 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 हो
तर अशा प्रकारे एकर जातं म्हणजे थोडक्यात गोडीचं वजन कलतं बरं का एका साईडला. तर मग असं सारायचं चालायचं डिगी डिगी.
लय बाया ऊन झालं.
सत्तर माग कोकरी हाणतोय.
सता वाड्यात नाही आली ना?
बॅ बॅ.
ध्यान ठेव ध्यान ठेव, आलं जवळ आलं आलं आलो बाबा वावराच्या कडेला. आता वावरात बिराड पाडायची, त्यांना मेंढराक जायचं आहे. उन्हा तानाचा तरफडतोय नुसतं जन्माजुगाचं, काय करायचं, करावंच लागतंय, जीवनच ते म्हणल्यावर.
काय करायचं मग? तर अशा प्रकारे मित्रांनो बोलत चालत बोलत चालत आपण कांद्याच्या वावराजवळ आलो. आणि इकडं सत्तर राव म्हणजे आपला सत्तर बरं का कोकरी आल्या. तर कोकरी सुद्धा मित्रांनो अशी चालती तर गोड्याच्या माग मग आपण बोलावं लागते. तर तर का हे वावर आहे का पातीचं, आता ह्यात पाडायचे आणि कंप्लीट डोक्याच्या वरच सूर्य आहे बरं का, आभाळ आहे अशा. तर वावरात ह्या ठिकाणी मित्रांनो आपलं बिराड पडायचं आता. आणि तुम्ही डोक्याच्या वर एकदम कंप्लीट दिवस आहे. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो ही सावली बरं का माझी, अगदी एक इतडच आहे म्हणजे डोक्याच्या वरच. भयंकर ऊन आहे. राहून द्या आता सत्तर नाही कुठं जायची, सावलीला आणली पाहिजे कोकरी, नाही तर चिकाळतील.
सावली सावली हाणली पाहिजे.
पाणी कोकरीने सोडा.
आ
जागा करून बसव बाया तिथं व्हायला बसव त्याला.
तर मित्रांनो हे अशा प्रकारे लय उन्हाची बिराड त्यामुळे चटकेने जरा दोघा ठिकाणी पटापटा खाली घेतो. बायांची बिराड आली आपली सगळी.
मग काय करू त्या काकाने गेलो बडा सुटला करू करू वड्याला लगेच उलट होतंय. मग त्याला मी तरी काय करायचं?
तर अशा प्रकारे मित्रांनो एका घोड्याचं वजन काढलं. नेहमीप्रमाणे आपल्या घोड्याला सवय जी आहे ती सवयप्रमाणे घोड्याने एक लोळांकी मारली. ए अक्का सावलीला भसकी. तर आकुबाईला सोडून ह्या लिंबाच्या झाडाखाली ठेवली होती आणि तिथं कुकरी घेतोय मित्रांनो. उन्हाचा रड झालाय आणि हे भगत महाराजांचं कुत्र बघा जीप काढतंय कसं, म्हणजे इतकं ऊन झालंय बेकार. तर या मित्रांनो तुम्हाला एक लहानपणीची गोष्ट सांगतो. लहानपणी आपण ज्या वेळेस लहान होतो त्यावेळेस सुद्धा पायात चप्पल घालीत नव्हतो, त्यावेळेस पाय भाजत नव्हतं, काय नव्हतं. आणि तसंच प्रकारे याकूबाईला म्हणजे चप्पल नसली तरी चालतंय बाबा, म्हणजे कसल्या उन्हात चालती या, फिरते या, पळते या, खेळते या. आणि मी वाई जरी चप्पल पायातली काढली तरी असं नको नको वाटते या. म्हणजे लहानपणी असं असतं. बाया मा बायांना म्हणा उरक पाटा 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 बेराड पाडा म्हण,
बायानो बिलाल पाला बिलाल पाला
चट्टा पटा पटा पाडा म्हणा.
पाला म्हणो पाला खायचं का नाही म्हणो.
उन्हा ऊन झालंय म्हणा, उनी झाली, उनी ऊन झालंय.
उनी झाली म्हणा, उनी
हा
उनी झाली म्हणा. ए आती म्हणा उनी पाणी
हा
पायाची वाघ झाली माझ्या,
हो
पाणी होतो का घाट घाट
पाय तुडावला गुढी बघ.
कुठे
कुठे
हम्म कुठं तिला पाय बाबा.
ठीक आहे.
पाय होतो का पाणी होतो का?
अरे होत होत पाणी होत पाणी होत. तर अशा प्रकारे लगेच मित्रांनो तिकडं बिराड लावायचं चाललंय अनुसायाचं आणि आईचं चाललंय सावली करायचं बरं का. तर कोकऱ्यांसाठी आज इथं सावली नाही, त्यामुळं हे आपल्या लेपाट्याची सावली चारगस ठोकून आणि त्याच्या खाली लगेच आक्कूबाई आणि आपली दिदूबाई दोघींनी जे नांदेश टाकून खेळतीत आहे बरं का. तर वारं सुटलंय त्यामुळं हे उडतंय असं ना. अशा प्रकारे मित्रांनो आभाळ आता येतंय, पावसाचा दिवस जवळ आले ते म्हणायचं. तर इकडे चाललंय अनुसायचं बिराड. किती आलं राणी लावायचं झाले? हा
आता गोण्या टाकून घ्यायच्या.
बर बर लाव लाव लाव.
ऊन झालंय त्याला मग उन्हाचं आपलं उरकायचं.
मग काय
पळा इकडे रवायच मला गोण्या धरू लाग.
त्या गोणीत काय आहे?
आखरची ज्वारी आलेली.
आखरची ज्वारी.
हम्म.
शेतकऱ्याने घातला ते.
तर मित्रांनो, आखरची ज्वारी म्हणजे काय तुम्हाला सांगतो. ज्या रानात आपण बसलो एखाद्या दिवशी आणि त्या शेतकऱ्याने जर समजा काय धान्य दिलं तर त्याला आखरची ज्वारी म्हणायचं बरं का. हा आखली, हा आकाची ज्वारी. हा आकूबाई म्हणते,
पहिली माणसं आखरचीच नव्हती होय म्हणते आता शेतकऱ्याची म्हणते ते.
आकूबाई म्हणते, आम्ही म्हणतोय आखरची ज्वारी आणि आकू म्हणते आकली.
बाजरी
त्यात काय रे?
बाजरीची
बर,
घरून आणलेली बाजरी.
घरनं आणलेली बाजरी त्यात आहे का? तर बाजरी आपलं धान्य चपातीचं भाकरीचं म्हणजे काय गहू ज्वारी बाजरी ठेवायची ना, त्याला गोणी म्हणतात बरं का मित्रांनो. त्या गोणीत खालची ज्वारी, वर बाजरी, आणि आता ते काय ठेवते आता त्यात काय कटलत काय काय त्या?
त्यात त्यात काय आहे आपलं कुठं काय आहे?
हाय दाड बाय दाड काय नो बाय नो. त्यात बघा बरं आता गुळ आहे का हो आता बघा बरं.
बर
काय हाय गुळाची देव.
हाय बर, आता हे झालं काठाळ गोण्या ठेवल्या आणि त्याच्यानंतर हे जाळं ठेवायचं आपलं कपड्याचं. तर अशा प्रकारे आपलं पूर्ण बिराड असतं मित्रांनो. हे असं माचोळीवर लावावं लावावं लागतं बरं का. तर चला, आमचा टायमिंग झालाय आता मेंढरा जायचा. बरीच टाइम मेंढरा बसली ते उन्हाळा सावलीला. तर आता आम्ही बी जातो मेंढरा पाहिजे सत्तर आणि मी.
औषध माती
हे उरकलं करा सत्तर.
इधर मामी येतो.
पाहू शकता मित्रांनो, इतकं भयानक ऊन झालंय. ते कोंबड्या कशा लाया लाया करतात आणि मी हे केंद्रातलं पाणी पितोय आणि दरप्या बघा बघा
गार गार पाणी फुलपात्र्याने पाणी पाजायचं.
गार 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 पाणी कोंबडे कोंबड्या पिते त्या. म्हणजे इतकं ऊन झालंय बाबा की कोंबड्यांना गार गार पाणी पाजले तेव्हा जरा त्यांचा आत्म्या शांत होईल ना. प्या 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 प्या, अरे प्या.
तर अशा प्रकारे कोंबड्या पाणी पित आहे मित्रांनो माझ्या हातात बरं का. ह्याच कोंबड्या लय बुजतात पण उन्हाच्या त्यांना काहीच सुचना, तोंड वासून अशा सावलीला उभे राहिले आहे, पण सावली आज काय इथं नाही. आता हे बारकं घोगरं पाण्यासाठी झालंय, पण त्याला पाणी पाजायचं नसतं बरं का. तर अशा प्रकारे मित्रांनो बिराडी एकदम ला- व्यवस्थित लावून असे सावली बिवली एकदम अशी सुंदर अशी ठुकली मित्रांनो सावली. सत्तर आलाय तर सावलीला बसायला. तर दिदू अक्का बसली तर कुकरी घेऊन बाय नीट सोड की त्यांना खाली.
नको, बसली बसली बसली.
आणि आता सावलीला बसली आहे बाया.
बसायला घेतले.
तर आई कसं वाटतंय सावलीला बसल्यावर?
बरं वाटतंय बाबा सावलीला, जीव जाईल उन्हात र, उन्हा कसलं लागतंय.
तिकडे बाळा.
आणि आज आभाळ आलंय ती जास्तच ऊन लागतंय.
बर ठीक चालेल. अनुसया कसं वाटतंय सावलीला?
हा, गोड वाटतंय की.
बरं वाटतंय.
गोड वाटतंय ना? तर आता कसं वाटतंय? गोड गोड वाटतंय. अशा प्रकारे मित्रांनो सावलीला जरा एकदम भारी वाटतंय बरं का. तर आकूबाई बसली मांडी. आता कसं वाटतंय? गोल गोल. आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? गोड गोड वाटतंय. हा गोड गोड वाटतंय. तर अशा प्रकारे मित्रांनो बिराड तिथं वावरात पोचावली आणि मेंढरा का आलो बरं का. तर तळ्यात बसली होती मेंढरं सावलीला. आता मेंढरं हलवून चालवली ते बघा चरायला. आता या अशा आप्पा बघताच पुढं चाललंय, त्याच्या पाठीमाग थोडासा गॅप ठेवून हे माझं खांड आणि त्याच्या पाठीमाग सत्तरचं बरं का लिंब आप्पाचं खांड. पाटाच्या कडकडने चालली तर अशी. आता दिवसभर चारायचे आणि त्या वावरात संध्याकाळी नेऊन सोडायचे. तर अशा प्रकारचा मित्रांनो थोडासा एक नॉर्मल म्हणजे छोटासा ब्लॉक आजच्या पुरता एवढाच मित्रांनो. आणि महत्वाचं म्हणजे आखी तिचं मला म्हणजे पुरणपोळीचं जेवण मित्रांनो दाखवता आलं नाही. त्याचं कारण विषय असा होता, सकाळ सकाळी मेंढरं हल्ली आणि पितोर जेवाय म्हणजे नाही का ते असं पाहुणा जेवाय घालायला लागतो. तर ते पाहुणा आमच्या जे नेहमीचा होता ते नेहमीचा काय पाहुणा आता लांब असल्यामुळं आम्ही इथलाच एक माणूस म्हणजे शेतकरी त्यांना बोलावलं होतं, त्यामुळं बाबा गेलो होतं त्यांना बोलवायला. जवळजवळ तिकडंच तासभर त्यांचा गेला, त्यामुळं मला मेंढरा थांबावं लागलं. आणि दुसरी गोष्ट तिकून बाबा येसतोर तर मेंढरं लांब गेली होती. मग लांब बाबा परत मेंढराकच आलं. बाबाला म्हणलं मी जातो अं, बिर इथं बिराडाव. तर मग ते राय मला जवळजवळ नऊ साडेनऊ वाजले होते, साडेनऊ. तर मग जाता करता दहा वाजतील म्हणलं, मग डायरेक्ट तुम्ही जा आणि मग त्या माणसाला बोलवा आणि जीव घाला. त्यामुळं मला काय म्हणजे बनवता आला नाही मित्रांनो व्हिडिओ. तर अशा प्रकारे आजचा एक आखितीचा व्हिडिओ, आखिती सण मित्रांनो, हा वर्षाचा सण असतो आणि प्रत्येक आपल्या महाराष्ट्रात सण असतो. तर कशामुळे सण साजरा करते ह्यो? आपली जुनी माणसं आहेत, पंजोबा आजोबा जे कोणाचं म्हणजे पहिले वारलेली माणसं आहेत, मारलेली, त्या माणसांना एक जेवण घालण्याची ही प्रथा आहे मित्रांनो. तर ही पारंपरिक प्रथा आहे, आपण म्हणजे जपत आलोय आणि ती इथनं पुढे बी जपणार लोक. आपली हिंदू धर्मात ह्यो सण साजरा केला जातो. तर त्यामुळं आम्ही बी अशा प्रकारे सण सुंदर असा साजरा केला मित्रांनो. तर आजच्या पुरतं एवढंच मित्रांनो, थांबतो मी इथं आणि धन्यवाद बरं का. आणि महत्वाचं म्हणजे मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्रायबर करा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. थांबतो इथं, धन्यवाद.